नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्वत्र मान्सूनच्या पावसाने हजेरी लावलेली असून राज्यातील शेतकऱ्यांनी पेरण्या आणि लागवडी सुरुवात लागवडीला सुरुवात केलेली आहे. यंदाच्या खरीप हंगामातील एकूण क्षेत्रापैकी जवळपास पाच टक्क्यांहून अधिक क्षेत्रावर पेरण्या झालेल्या असून पेरण्या केलेल्या शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज करण्यास सुरुवात केलेली आहे. पण पीक विम्यासाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांनी बँक पासबुक आणि आधार कार्ड संदर्भात काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ते समोर बघू मित्रांनो. दरम्यान मागच्या खरीप हंगामात एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा या योजनेचा लाभ घेतलेला होता. यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला पी एम फसल बीमा योजना या डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करावा लागणार आहे. आजच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर किंवा सी एस सी केंद्रावर विम्यासाठी अर्ज करता येणार आहे. तर कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते बघू मित्रांनो. पीक विमा अर्ज करताना अर्ज अर्जावरील नाव आणि आधार कार्डावरील नाव सारखं असणं असायला पाहिजे. त्याशिवाय अर्जाची प्रक्रिया पूर्ण होणार नाही. त्याचबरोबर राष्ट्रीयकृत बँकेच्या खात्यावरील नावसुद्धा आधार कार्डशी मिळतं जुळतं असायलाच पाहिजे. या खात्याला आधार कार्ड लिंक असायला हवे. तर शेतकऱ्यांनी लागवड केलेल्या पिकाची नोंदणी ई पीक पाहणी करून घेणे गरजेचं आहे. तर आवश्यक कागदपत्रे काय आहेत ते बघू मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला पीक विमा भरण्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स, सात बारा, नमुना नंबर आठ, पीक पेरा स्वयं घोषणापत्र लागणार आहे. आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.